जर तुम्ही एक मेकअप आर्टिस्ट असाल आणि तुम्हाला तुमचा व्यवसाय ग्रो करायचा आहे, पण यासाठी नवीन क्लायंट कसे मिळवायचे ते समजत नाहीये, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचायचं ते कळत नाहीये आणि आपला टाइम मॅनेजमेंट करून इफेक्टिव्हली काम कसं करायचं हेही समजत नाहीये, तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार की कशा पद्धतीने डिजिटल मार्केटिंगचा वापर करून तुम्ही तुमच्या बिझनेसला ऑनलाईन घेऊन जाऊ शकता, नवीन कस्टमर मिळवू शकता, चांगलं इन्फ्लुएन्स क्रिएट करू शकता आणि तुमच्या बिझनेसला एका चांगल्या लेवलवर घेऊन जाऊ शकता. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Omkar Gaikwad. मी एक डिजिटल कोच आहे. मी डिजिटल मार्केटिंग शिकवतो मराठीतून आणि समजावून सांगतो कशा पद्धतीने डिजिटल मार्केटिंग शिकून त्याला इम्प्लिमेंट करून तुम्ही तुमच्या बिझनेसला सक्सेसफुली ऑनलाईन घेऊन जाऊ शकता. चला तर मग स्टार्ट करूयात आजच्या या व्हिडिओला. मेकअप आर्टिस्ट आपल्या बिझनेसला ऑनलाईन कसे घेऊन जातील तेही सक्सेसफुली हे समजून घेण्याआधी मेकअप आर्टिस्टच्या बिझनेसला आपण थोडक्यात समजून घेऊयात. चला तर मग जाऊयात माइंड मॅपमध्ये. सगळ्यात पहिले समजून घेऊयात की मेकअप आर्टिस्टचा बिझनेस हा असतो कसा. So most of the time हा बिझनेस हा इंडिव्हिज्युअल बिझनेस आहे. सो व्यक्तिशः हा बिझनेस आहे जिथं एक ओनर असतो आणि कधी कधी इथं टीम देखील असते. सो 4 ते 5 जणांच्या टीममध्ये हे काम केलं जातं. बहुतांश वेळा इथे फिजिकल दुकान नसतं. सो काही जणांकडे दुकान असतं, काही जणांकडे दुकान नसतं आणि हे आर्टिस्ट असल्यामुळे यांना त्या लोकेशनवर जाऊन काम करायचं असतं आणि म्हणून दुकानाचीही गरज नसते. सो अशा पद्धतीचं हे बेसिक स्ट्रक्चर असतं. आणि इथं कोणकोणत्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड केल्या जातात, तर वेडिंगचं मेकअप प्रोव्हाइड केलं जातं, TV किंवा फिल्मसाठी लागणारं वेडिंग मेकअप प्रोव्हाइड केलं जातं, फॅशन मेकअप प्रोव्हाइड केलं जातं आणि सणसूद जे असतात यासाठी लागणारं मेकअप देखील प्रोव्हाइड केलं जातं. सो हे चारही प्रकार किंवा याच्यापेक्षा अजून ॲडिशनल काही प्रकार असतील, पण माझ्या माहितीनुसार हे यांचं बिझनेसचं स्ट्रक्चर आहे आणि ह्या बेसिक सर्व्हिसेस आहेत. सो हा बिझनेस करत असताना नेमकं काय अडचणी येत आहेत या बिझनेसमध्ये, आत्ताच्या घडीला नेमकं काय प्रॉब्लेम्स आहेत, तर बघायला गेलं तर इथं मेजर प्रॉब्लेम आहे. सगळ्यात पहिला प्रॉब्लेम तो म्हणजे लॅक ऑफ कस्टमर्स. सो नवीन कस्टमर मिळवणे हा इथे खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि याचं कारण आहे हा जो बिझनेस आहे हा ऑर्डर बेस्ड बिझनेस आहे. इथं नवीन नवीन ऑर्डर तुम्हाला यावे लागतात. ह्या ऑर्डर कस्टमरच्या आल्यानंतर त्याचं बुकिंग कंप्लीट झाल्यानंतर ऑर्डरनुसार काम करून द्यावं लागतं. सोबतच हे जे काही ऑर्डर येतात हे मोस्ट ऑफ the time रेफरन्सनी म्हणजे ओळखीने येतात आणि हे वन टाइम काम असल्यामुळे हे काम फिक्स नसतं आणि हाच या बिझनेसचा एक मेन प्रॉब्लेम आहे. सोबतच यामुळेच जे इन्कम सोर्स निर्माण होतं ना, जे पैसे बिझनेसमध्ये येतात ते कन्सिस्टंटली येत नाहीत, सातत्याने पैसे येत नाहीत, त्यामुळे अप्स अँड डाऊन्स भरपूर या बिझनेसमध्ये येतात. आणि सगळ्यात मोठा अजून एक प्रॉब्लेम आहे तो म्हणजे टाइम मॅनेजमेंट. कारण हे काम करायला भरपूर टाइम लागतो. एका लोकेशनवरून दुसऱ्या लोकेशन जायला तिथं देखील टाइम लागतो, दिवसभर दिवसभर ते मेकअप असतो, शूटिंग असतं आणि या सगळ्या गोष्टीला टाइम आणि एफर्ट्स खूप लागतात. So lack of client, inconsistent income आणि टाइम मॅनेजमेंट हे या बिझनेसचे प्रॉब्लेम आहेत.
मग या प्रॉब्लेमवर मात कशी करायची, क्लायंट्स कसे मिळवायचे, कन्सिस्टंट इन्कम कसे मिळवायचे, एक्स्ट्रा इन्कमचे सोर्सेस कसे करायचे आणि या बिझनेसला ग्रो कसं करायचं, याचं सोल्युशन आपण बघूयात स्टेप बाय स्टेप. सो जर तुम्हाला तुमच्या मेकअप आर्टिस्टच्या बिझनेसला ग्रो करायचं असेल तर याची सगळ्यात पहिली स्टेप आहे सोशल मीडिया प्रेझेन्स. सगळ्यात पहिले तुम्हाला तुमचं बिझनेसचं सोशल मीडिया प्रेझेन्स चांगलं करावं लागेल. यासाठी वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आताच्या घडीला अवेलेबल आहेत. त्यातलं फेसबुक, इंस्टाग्राम, लिंक्डइन, ट्विटर आणि यूट्यूब हे सगळ्यात जास्त मेन प्लॅटफॉर्म आहे. आणि यातही तुमच्या बिझनेससाठी इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब हे खूप महत्त्वाचे प्लॅटफॉर्म आहे. या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला तुमचे अकाउंट सेटअप करायचे आहेत, रेग्युलरली कॉन्टेंट द्यायचा आणि त्याच्यावर तुम्हाला रेग्युलरली व्हॅल्यूसुद्धा जनरेट करायची आहे. सो इथं इम्पॉर्टंट टिप काय, तर इम्पॉर्टंट गोष्ट हे लक्षात ठेवा की हे सगळे अकाउंट तुमच्या बिझनेसच्या नावाने बनवा. फेसबुकचं, इंस्टाग्रामचं, यूट्यूबचं. फोकस करा की तुम्ही तिथं जास्तीत जास्त व्हिडिओ कॉन्टेंट टाकाल, कारण आत्ताच्या घडीला व्हिडिओला खूप जास्त डिमांड आहे. सो व्हिडिओ कॉन्टेंट तुम्हाला इथं जास्तीत जास्त द्यायचा आहे. आणि व्हायरल कसा होईल, आपला कॉन्टेंट व्हायरल कसा होईल, तर लेटेस्ट म्युझिक कसं वापरता येईल, लेटेस्ट ट्रेंड कसं वापरता येईल, तो व्हिडिओ पोस्ट करायचा टायमिंग काय असेल, दिवसाला किती व्हिडिओ पोस्ट केला पाहिजे, हे जे व्हायरलसाठी ज्या ज्या गोष्टी आहेत त्या लक्षात घेऊन तुम्हाला तुमचे व्हिडिओ, तुमचा कॉन्टेंट इथं व्हायरल करावा लागेल. तर सगळ्यात पहिली स्टेप जी आहे की सोशल मीडियावर तुम्हाला जावं लागेल, चांगलं प्रेझेन्स करावं लागेल आणि रेग्युलर कॉन्टेंट क्रिएशन तिथं तुम्हाला करावं लागेल. त्यानंतरची दुसरी स्टेप आहे Google my business. Google my business म्हणजे आताच्या घडीला जर एखाद्याला मेकअप आर्टिस्टची सर्व्हिस हवी असेल तर तो काय करेल, तो व्यक्ती जाईल गुगलवर आणि तिथं सर्च करेल best makeup artist near me आणि तिथे त्यावेळी तुमचा बिझनेस दिसायला हवा. आणि यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुमच्या बिझनेसची लोकल लिस्टिंग ही गुगलवर करावी लागेल. भले तुमचं दुकान नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या ॲड्रेसनी हे लिस्टिंग करू शकता. याने काय होईल, तुमच्या लोकेशनच्या आजूबाजूला, तुमच्या घराच्या आजूबाजूला 2 ते 5 किलोमीटरमध्ये जे कोणी लोक तुमच्या प्रॉडक्ट आणि सर्व्हिसेससाठी शोधत असतील त्यांना तुमचा बिझनेस दिसेल. सो इझिली त्यांना तुमच्याशी बोलता येईल, कॉल करता येईल, मेसेज करता येईल, तुमची वेबसाईट बघता येईल आणि अपॉइंटमेंट ही या गुगल माय बिझनेस लिस्टिंगच्या माध्यमातून त्यांना इथं बुक करता येईल. सो ही गुगल माय बिझनेस लिस्टिंग असते कशी, थोडक्यात बघूयात. जर मला आता मेकअप आर्टिस्टची सर्व्हिस हवी आहे तर मी सर्च करेल गुगलवर makeup artist near me. So माझ्या आजूबाजूला कोणी मेकअप आर्टिस्ट आहे का? सो इथं जर पाहिलं तर काही ॲड आल्या आहेत, काही लोकल लिस्टिंग आल्यात आणि इथं जर तुम्ही पाहिलं, हे बघा, हे जे लिस्टिंग असतात हे असतात गुगल माय बिझनेस लिस्टिंग, जिथं कस्टमरचे रिव्ह्यू तुम्हाला दिसतात, डायरेक्शन बघू शकता, वेबसाईट तुम्ही व्हिजिट करू शकता आणि याच्या बेसिसवर तुम्ही या इथून या माध्यमातून कस्टमरला अट्रॅक्ट करू शकता. सो तुमच्या एरियात जे कस्टमर असतील ना ते या लिस्टिंगवरून तुम्हाला अट्रॅक्ट करण्यासाठी मदत होणार आहे. सो ही लिस्टिंग तुमच्याकडे असणं खूप जास्त गरजेचं आहे. सोबतच क्लायंट टेस्टिमोनियल तुम्हाला जनरेट करावं लागतील. या गुगल बिझनेस लिस्टिंगवर कस्टमरचे रिव्ह्यू घ्यायला बिलकुल विसरू नका, कारण आज येणारा प्रत्येक ग्राहक, प्रत्येक नवीन कस्टमर हा तुमचे रिव्ह्यू चेक करून येतोय, तुमचे टेस्टिमोनियल्स चेक करून येतोय. सो हे रिव्ह्यू गुगलवर पण घ्या, वेबसाईटवर या रिव्ह्यूजचे व्हिडिओज टाका आणि हेच व्हिडिओ तुमच्या रील्समध्ये, तुमच्या स्टोरीमध्ये देखील वापरायला विसरू नका. कारण लक्षात ठेवा, येणारा प्रत्येक नवीन कस्टमर हा आज टेस्टिमोनियल्स म्हणजे रिव्ह्यू बघून येत असतो. सोबतच तुमची ऑडियन्स वाढवण्यासाठी तुम्ही कोलॅबोरेशन करू शकता. सो जे काही ट्रीटमेंट तुम्ही देता, जे काही सर्व्हिस तुम्ही देता, ती सर्व्हिस तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट ऑफर करू शकता इन्फ्लुएन्सर्सला किंवा सेलिब्रिटीजला. सो जे काही सेलिब्रिटीज असतील, इन्फ्लुएन्सर्स असतील ना, त्यांना तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट तुमची सर्व्हिस ऑफर करा. त्याच्या अगेन्स्ट त्यांना शाउटआउट मागा. म्हणजे काय होईल, त्यांच्या प्रोफाईलवर, त्यांच्या ऑडियन्समध्ये ते ओरडून सांगतील, शाउटआउट करतील की हा जो मेकअप मी आज केला, हा जो गेटअप मी आज केला तो मी या मेकअप आर्टिस्टकडून केला आहे. सो याच्यामुळे काय होईल, तुमचं ब्रँडिंग होईल, लोकं तुमच्याकडे येतील आणि त्यातनं तुम्हाला कस्टमर पण मिळतील. हे करणं आज गरजेचं आहे. ओके, सो फ्रीमध्ये कोणी शाउटआउट करणार नाही, पण यासाठी तुम्ही मेकअप देऊन या पद्धतीने शाउटआउट तुम्ही करू शकता. सोबतच जर इफेक्टिव्हली तुम्हाला मार्केटिंग करायचं आहे तर टार्गेटेड ॲड लावणं गरजेचं आहे, कारण आज रेफरन्सनी बिझनेस फार कमी येतोय किंवा नॉर्मली बिझनेस फार कमी येतो, तुम्हाला बिझनेस जनरेट करावा लागेल आणि बिझनेस जनरेट करायचा आहे तर तुम्हाला ॲड लावणं कंपल्सरी आहे. ओके, सो कधी ॲड लावू शकता, जेव्हा तुमच्याकडे एखादी प्रमोशन आहे, ऑफर आहे, त्याची ॲड लावू शकता. नसेल तर ऑफर क्रिएट करा, प्रमोशन क्रिएट करा, डिस्काउंटची ॲड लावा किंवा एखादं फ्री सर्व्हिस द्या, जसं की मसाजची सर्व्हिस तुम्ही फ्री देऊ शकता. किंवा जर तुमच्याकडे मधल्या वेळेमध्ये म्हणजे दुपारी जर कस्टमर कमी असतील, समजा 2 ते 5 या वेळेमध्ये कमी कस्टमर असतील, तर तेव्हा हॅपी अवर्स ठेवा, त्याची ॲड लावा किंवा त्याची ऑफर लोकांना द्या. याच्या माध्यमातून काय होईल, टार्गेटेड लोकांपर्यंत तुम्ही पोचाल, सोबतच ॲडमुळे तुमचं ब्रँड अवेअरनेस क्रिएट होतोय, कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्हाला पोहोचता येतंय आणि टार्गेटेड लोकांपर्यंत तुम्हाला पोहोचता येतंय. आणि टार्गेटेड लोकांपर्यंत पोहोचायचं म्हणजे काय, ज्या लोकांना तुमची सर्व्हिस हवी आहे, प्रॉडक्ट हवेत, तर तुम्हाला ॲड लावण्याशिवाय आजच्या जगात पर्याय नाही आहे. सो हे टार्गेटेड ॲड लावायला शिकलं पाहिजे. ॲड लावायचे तर इथं पैसे खर्च करावे लागतात, पण विदाऊट ॲड काय करता येईल का, तर विदाऊट ॲड तुम्ही लोकांना नॉलेज देऊ शकता. सो कस्टमर आपल्याला मिळवायचे आहेत, पण कस्टमर मिळवण्याच्या आधी लोकांना एज्युकेट करणं गरजेचं आहे, त्यांना नॉलेज देणं आणि त्यांना व्हॅल्यू प्रोव्हाइड करणं गरजेचं आहे. आणि ही व्हॅल्यू तुम्हाला द्यावी लागेल कॉन्टेंटच्या माध्यमातून. सो कॉन्टेंटच्या माध्यमातून यूट्यूब चॅनलवर, तुमच्या वेबसाईटवर, ब्लॉगच्या माध्यमातून, इंस्टाग्रामवर रील्सच्या माध्यमातून, तसंच शॉर्ट्सच्या माध्यमातून तुम्हाला छोटे छोटे ब्युटी टिप्स लोकांना द्यायच्यात. अशा टिप्स जे त्यांना त्यांच्या रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये उपयोगी पडतील.
फॉर एक्झाम्पल, रात्री झोपण्यापूर्वी फेस कसं क्लीन करायचं, फॉर एक्झाम्पल दर आठवड्याला केसांची कशी काळजी घ्यायची, असे अनेक टॉपिक तुम्हाला मिळतील. फॉर एक्झाम्पल इथं कॉन्टेंट आयडिया देतो, स्किनचे टॉपिक असतील, हेअरचे टॉपिक असतील, फेसचे टॉपिक असतील, टॅटूचे टॉपिक असतील, असे अनेक टॉपिक असतात आणि त्याच्यामध्ये अनेक छोटे छोटे गोष्टी असतात. इथं जर तुम्ही बघितलं, आज लोक काय करतात नीट लक्ष घ्या. लोक एकतर त्यांच्या कस्टमरचे फोटो टाकतात किंवा आफ्टर आणि बिफोरचे फोटो टाकतात, पण इथं तुम्ही लोकांना एज्युकेट करतच नाही आहात, लोकांना फ्रीमध्ये नॉलेजच देत नाही आहात. सो नुसतं आफ्टर बिफोरचे फोटो टाकून होणार नाहीये, तर आता नवीन मेथड तुम्हाला वापरावी लागेल, ती म्हणजे लोकांना एज्युकेट करणं. फ्रीमध्ये जेव्हा तुम्ही लोकांना नॉलेज द्याल, लोकांना एज्युकेट कराल, तेव्हा त्यांना वाटेल यार फ्रीमध्ये एवढं नॉलेज देत आहे, जर मी यांची पेड सर्व्हिस घेतली तर किती चांगलं नॉलेज आणि किती चांगली ट्रीटमेंट मला मिळेल, या विचाराने कस्टमर तुमच्याकडे येतो. आणि म्हणून सगळ्यात आधी द्यायला शिका आणि फ्रीमध्ये जे नॉलेज तुमच्याकडे छोट्या छोट्या टिप्स सगळ्या द्या आणि त्याने तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. सोबतच डायरेक्ट मार्केटिंग तुम्हाला वापरावं लागेल, म्हणजे जर काही तुमचे ऑफर्स किंवा अपडेट असतील तर ते डायरेक्ट व्हॉट्सअपच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवा. ईमेल मार्केटिंग आणि SMS मार्केटिंगमधून जे काही तुमचे क्लायंट्स असतील, त्यांचा जो काही डेटा असेल त्यांना सतत तुमचे ऑफर्स आणि अपडेट देत चला. सोबतच सोशल मीडियावर ट्रॅक्शन गोळा करण्यासाठी, लोकांना गोळा करण्यासाठी लाईव्ह जात जा, लाईव्ह करत राहा. आठवड्याला 2 ते 3 लाईव्ह संध्याकाळी करा. लाईव्ह मेकअप करून तुम्ही दाखवू शकता किंवा काही गेमिफिकेशन करा, गेम्स खेळण्याचा काही प्रयत्न करा. तिथे फेसबुक ग्रुप बनवा, तिथं लोकांना एंगेज करा, तिथं लोकांशी गप्पा मारण्याचा प्रयत्न करा, लोकांशी कॉन्टेंट शेअर करा. एक लॉयल कस्टमर्स तुमचा बेस तयार करा, लॉयल कस्टमर बेस तयार करा, त्यांच्यासाठी वर्षाला एखादा छोटासा इव्हेंट करा, लोकांना एकत्र आणा आणि लोकांबद्दल ग्रॅटिट्यूड दाखवा. एक अटॅचमेंट इथं तयार होईल. आणि सोबतच त्यांना एक अफिलिएट प्रोग्राम पण द्या की जर त्यांनी हे एखादं कुपन समोरच्याला दिलं किंवा एखाद्याला नवीन माझं नाव रेकमेंड केलं तर त्यांना काहीतरी बेनिफिट मिळालं पाहिजे. आणि जेव्हा लोकांना बेनिफिट मिळतं तेव्हा लोक नक्की रेकमेंड करतात. सो तुमचा एखादा अफिलिएट प्रोग्राम देखील तुम्ही इथं चालू करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं आहे इथं, जर हे तुम्हाला सक्सेसफुली करायचं, यशस्वी करायचं आणि या बिझनेसला ॲक्च्युअलमध्ये स्केल अप करायचं ना, तर तुम्हाला गरज आहे तुमच्या बिझनेसची डिजिटल बिझनेस सिस्टम बनवायची. या सगळ्या गोष्टी तर करायच्याच पाहिजेत, पण एक प्रॉपर सिस्टम बसवली पाहिजे की माझा कस्टमर कोण आहे, तो कस्टमर कुठून येतोय, पहिल्यांदा त्याला मी काय दाखवेन, नंतर मी त्याला काय दाखवेन, मग मी त्याला काय ऑफर देईल, मग मी त्याला कसं कन्वर्ट करेल, मग मी त्याला कशी सर्व्हिस देईल, हे त्याचं फनेल सेट करणं गरजेचं आहे. ही त्याची सिस्टम बनवणं गरजेचं आहे आणि यालाच म्हणतात डिजिटल बिझनेस सिस्टम. सो तुम्हाला ही सिस्टम शिकावी लागेल, ही सिस्टम तुम्हाला इम्प्लिमेंट करावं लागेल आणि मगच या सिस्टमच्या माध्यमातून तुम्हाला पैसे कमवता येतील.
सो मित्रांनो, जर तुम्ही एक मेकअप आर्टिस्ट असाल तर या पद्धतीने स्टेप बाय स्टेप या सगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट करून तुम्ही तुमच्या बिझनेसला यशस्वी ऑनलाईन घेऊन जाऊ शकता. सोबतच नवीन कस्टमरला अट्रॅक्ट करू शकता, कन्वर्ट करू शकता आणि तुमच्या बिझनेसला एका वेगळ्या लेवलवर घेऊन जाऊ शकता, त्याला स्केल अप करू शकता. सो तुम्हाला तुमच्या बिझनेसची डिजिटल बिझनेस सिस्टम कशी बनवायची हे जर शिकायचं असेल तर लवकरच या बाबतीत मी एक वेबिनार करत आहे. हा वेबिनार लाईव्ह असणार आहे, जिथं मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे. या वेबिनारची लिंक या व्हिडिओच्या खाली मी दिलेली आहे, कमेंटमध्ये दिली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. या लिंकवर क्लिक करा आणि माझ्या येणाऱ्या वेबिनारला रजिस्टर करा. भेटूयात वेबिनारमध्ये लाईव्ह. सोबतच आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला नॉलेज मिळालं का, तुम्हाला गोष्टी समजल्या का आणि याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या बिझनेसला ऑनलाईन घेऊन जाऊ शकाल का, कमेंटमध्ये मला सांगा. मला तुमचे प्रत्येक कमेंट वाचायला खूप आवडेल. सोबतच व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना गरज असेल त्यांना शेअर करायला देखील विसरू नका. आणि असंच नवीन नवीन नॉलेज डिजिटल मार्केटिंगचं घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग थांबूयात आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.